सर, शेतमालाची विक्री व्यवस्था उभी राहावी यासाठी इतर दुसरे काही पर्याय उभे राहू शकतात शकतात का? जसं की त्यासाठी वेगळी काही बाजारपेठ उभी राहू शकते का, किंवा ॲग्रोमॉल वगैरे या काही कन्सेप्टमध्ये शेतमाल विक्रीसाठी आपण काही ठेवू शकतो का?
तसं जर आपण बघितलं गटशेती किंवा आता F P O F P C हे जर बघितलं, याची संकल्पना जर की पुढच्या स्टेजला वापरली, तसं एक बियाण्याच्या बाबतीत झालं होतं, पण दुर्दैवाने तिथं चांगली मंडळी नसल्यामुळे त्याला यश नाही मिळालं. प्रत्येक गोष्टी जसं स्पेशलायझेशन असतं तसं याच्यात स्पेशलायझेशन करायला पाहिजे आणि एखाद्या कंपनीने एफ पी ओने सगळ्यांचं एकत्रीकरण करून जर त्याचं मार्केटिंग व्यवस्था जर केली तर शेतकऱ्यांचीच कंपनी असल्यानंतर त्याला शासन पण सपोर्ट करेल आणि जे ग्राहक आहेत ग्राहकांनाही शेतकऱ्याचं जर काही शेतमाल काही असेल तर ग्राहकाला आनंद वाटतो की या प्रायव्हेट यांच्याकडनं जर आपण काही घेण्यापेक्षा शेतकऱ्यांकडून जर घेतलं तर ती बाब अतिशय चांगली राहील.
सर, आपण आता तरुणांच्या बाबतीत बोललो, यामध्ये कृषी महाविद्यालयांमध्ये किंवा कृषी विद्या विद्यापीठांमध्ये जे शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत किंवा त्यामध्ये त्यांचा सहभाग आहे, अशा सगळ्या जणांना फार्मर प्रोड्युसर कंपनी, तिचं व्यवस्थापन आणि तिच्यावर आधारित असलेले उद्योग व्यवसाय याबाबत काही प्रोजेक्ट्स राबवता येतील का? म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या त्यांच्या शिक्षणामध्ये किंवा शिक्षणामधल्या काही सिलेबसमध्ये काही ठिकाणी त्याचा सहभाग करता येऊ शकतो का?
सहभाग तर निश्चितच करायला पाहिजे. दुर्दैव येतो प्रश्न मी विद्यापीठ पातळीवर शासकीय पातळीवर मांडतो आहे, दुर्दैवाने त्याला यश येत नाही. मी कुठेही जर यांच्या लेक्चरला गेलो बी एस सी ॲग्रीच्या विद्यार्थ्यांना, त्यांना पहिला प्रश्न करतो की तुम्ही शिक्षण घेऊन तुम्ही काय करणार? नोकरी करणार, बोट दाखवा, बोटं बहुतेक वर जातात. व्यावसायिक होणार, थोडे बोटं येतात. चांगले शेतकरी होणार, दुर्दैवाने एकही बोट वर येत नाही. हे आजचं दुःख आहे. आणि हा विषय मी एकोणतीस आठला माननीय कृषीमंत्र्यांनी माझ्या सांगण्याप्रमाणे एक बैठक बोलवली, त्याच्यात सेक्रेटरी साहेब, कमिशनर साहेब, व्ही सी होते, सगळे होते. त्याच्यात मी प्रश्न केला, आपले विद्यापीठाचं काम चांगलं आहे, रिसर्चचं काम करत चांगलं आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा झाला, पण दुर्दैवाने शिक्षणही चांगलं आहे, तर शिक्षण पद्धत जी आहे ती चुकीची आहे. तुम्ही चांगले उद्योजक तयार केले, चांगले नोकर तयार केले, विशेष म्हणजे एम पी एस सीमध्ये जे सिलेक्शन होतं ते बहुतेक ॲग्रिकॉस लोकांचं होतं, त्याच्यामुळे आम्हाला तो फायदा पण मिळतो ॲग्रिकॉस लोक असल्यामुळे शेतकऱ्यांना. पण विद्यापीठाने माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत चांगले शेतकरी निर्माण केले नाहीत आणि त्याच्यामुळे जर याच्यात धोरणात काही बदल केला आणि हे सजेस्ट केल्यामुळे माननीय कृषीमंत्री महोदयांनी चारही कृषी विद्यापीठांना ऑर्डर केली की तुम्ही हे जे राज्यातले पुरस्कार शेतकरी आहेत तुमच्या विभागातले त्यांना एकत्रित बोलवा आणि त्यांचं काय काय म्हणणं आहे धोरण बदल करण्याकरता त्यांचं म्हणणं आहे का आणि त्या म्हणण्याप्रमाणे तुमचं धोरण ठरवा. बाब चांगली, त्याच्यात आमचं राहुरी विद्यापीठाची एक ऑनलाईन मीटिंग झाली, एक परभणी कृषी विद्यापीठाला तिथल्या कुल कुलगुरूंनी अतिशय त्यांच्या एकदम मोठा कार्यक्रम असल्यावर सुद्धा दोन तास आम्हाला वेळ स्वतः वेळ देऊन आमचं प्रत्येक फीडबॅक त्यांनी घेतला आणि ते आम्ही कसं अंमलात आणू याचा त्यांनी विचार केला.
आणि तरुण म्हटल्यानंतर शेतीकडे बघायचा खरोखर दृष्टिकोन निगेटिव्ह असल्यामुळे ती मोठी शोकांतिका आहे. पण तरी मी आशावादी असं आहे की जो सुशिक्षित असेल, ॲग्रीचं शिक्षण घेतलं असेल तर चांगली बाब आहे, नसेल दुसरा, कारण ते तरुणांमध्ये कधी मी नवीन करावं असे त्याचे होप्स असतात. आणि ज्याची थोडीशी आर्थिक परिस्थिती चांगली असेल, कारण का नवीन प्रयोग केलं त्याच्यात लॉस पण व्हायची शक्यता असते, तो लॉस तो सहन करायला पाहिजे. अशा लोकांनी जर थोडंसं प्रायोगिक तत्वावर थोडंसं सकारात्मक काम केलं तर इतरांना ते आदर्श ठरू शकतं. आणि एकाचा आदर्श ठेवून इतरही तरुण त्याचा सहभाग जर वाढवला तर निश्चितच शेतीचे चांगले दिवस येतील. फक्त त्याचं ठरवायचं काम तरुणांचं आहे. आपण फार झालं त्यांना मार्गदर्शन करू, त्यांना काही अडचणी असतील त्या सॉल्व्ह करून देऊ. आता माझ्या गावातलंच एक उदाहरण, त्याने एक चीजचा व्यवसाय टाकला. तो पुण्याला असंही दुसरीकडनं माल खरेदी करून तो मार्केटिंग करत होता. तरुण पोरगा, एकदम मला आश्चर्य वाटलं. आणि तो जवळपास आणलं होतं, म्हणजे माझ्याकडे काही आहे मला माहिती पडलं, त्याला स्वतःहून बोलवलो. आणि तो म्हणजे चांगल्या क्वालिटीचं, नुसतं चीज भरपूर विकले जातात, चांगल्या क्वालिटीचं एक्सपोर्ट क्वालिटीची काडी केळी घेऊन त्याचं मार्केटिंग करायचं. तर त्याला मी सांगितलं, कारण तो पडा आमच्या गावालाच ते प्रोजेक्ट टाकत होता. त्याला म्हटलं तू चांगल्या ठिकाणी एम I D C वगैरे किंवा चांगल्या शहराच्या आसपास घे, तुला आर्थिक स्टेबल आहे तू. त्याने ते केलं नाही, पण तो करतोय अभिमान आहे. पण तरी अजून त्याने चांगल्या ठिकाणी केलं असतं, तो त्याच्यावरून थांबणार नाही, त्याने अजून चांगलं काम केलं असतं. आणि त्याने जर केलं तर अजून त्याच्यापासून दहा लोकांनीच प्रेरणा घेतली असती आणि नोकरी सोडून तो ते व्यवसाय करायला लागला, तो एक आदर्श ठरणार असता. असे तरुण जर पुढे आले तर चांगली बाब आहे.
येस, आणि या कृषी विद्यापीठांमध्ये किंवा शेतीशी निगडीत असलेली जी काही शिक्षण व्यवस्था आहे आपली, यांच्या सिलेबसमध्ये सुद्धा फार्मर प्रोड्युसर कंपनीचा सभासद के समावेश केला गेला पाहिजे का?
निश्चितच समावेश केला त्याचा फायदा पुढे मिळेलच. आणि हे जे आता मुलं त्याच्यात B S C agri diploma म्हणून येतात, त्यांना थोडंसं वाटेल की आपण याच्यात कधी पुढे जावं. त्यांना शेतीतलं आपल्यापेक्षा निश्चितच जास्त कळतं, टेक्निकली कळतं, आपल्यापेक्षा ते लवकर गिरीप पडतील, लवकर पुढे जातील. आणि त्यांनी चांगली शेती केली, चांगला उद्योजक झाला, याचा आदर्श इतर तरुण पण घेऊ शकतील.
कृषी उद्योजकतेच्या स्पर्धात्मक वाटचालीसाठी आणि सर्वांगीण प्रगतीसाठी अजून कोणकोणत्या बाबी आपण फार्मर प्रोड्युसर कंपनी अंतर्गत करू शकतो जेणेकरून कृषी उद्योजकतेची भरभराटी शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून होऊ शकते?
याच्यात अडचण एक येते, F P O F P C register करताना शेतकऱ्याला व्यावसायिक नॉलेज राहत नाही, त्याच्यामुळे त्याची प्रगती पाहिजे तेवढी जास्त होत नाही, अडचणी राहतात. त्याच्यामुळे शासनाने अशा पद्धतीने जर त्याला त्या पद्धतीचं नॉलेज देऊन आणि प्रॅक्टिकल, आज काय होतं आहे, दिलं जातं, ट्रेनिंग दिलं जातं, बाहेर कुठेतरी बघायला पाठवलं जातं, पण कोणाला शासकीय अधिकारी ट्रेनिंग देतो त्यांना प्रत्यक्ष त्या व्यवसायाचं काही नॉलेज राहत नाही. तर तेच ट्रेनिंग ज्या व्यक्तीने जे ट्रेनिंग दिलं जातं आहे त्या व्यक्तीने सक्सेस, तो जर उद्योग त्याने केलेला असेल आणि तो सक्सेस झाला असेल, अशाचं जर ते ट्रेनिंग दिलं, त्याचं मार्गदर्शन जर घेतलं तर ते अजून प्रॅक्टिकल नॉलेज जर असलं तर अजून ते यांना चांगलं राहील आणि तो त्याचा उद्योग वाढवू शकेल.
म्हणजे ज्यांनी खरोखर व्यवसाय उभे केलेले आहेत, यशस्वीपणे जे व्यवसाय चालवत आहेत, असे जे उद्योजक आहेत यांना यांच्या अंतर्गत शेतकरी उत्पादक कंपनीच्या संचालकांना मार्गदर्शन केलं तर त्याचा फायदा शेतकरी उत्पादक कंपन्यांना खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतो.
निश्चित होईल. उद्योगाचं काय, प्रत्येक क्षेत्रातल्या वेगवेगळ्या शेतकरी उत्पादक कंपनी, प्रत्यक्ष काही काही चांगल्या कंपन्या आहेत, त्यांचंही तुम्ही जर घेतलं मॉडेल, त्यांनाही जर मार्गदर्शन बोलवलं, त्यांचं अजून लवकर ऐकतील दुसरे, कारण ते शेतकरी दुसरे शेतकरी त्यांना आणखी लवकर ऐकलं जाईल. अशा पद्धतीने जर त्याचं एक्सटेन्शनचं काम केलं तर त्याचा फायदा आपल्या शेतकरी उत्पादक कंपनी चांगल्या पद्धतीने मिळू शकेल.
जर सध्या आपल्याकडे विविध आजारांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे, डायबिटीज असेल, कॅन्सर असेल, आणि असं म्हटलं जातं की याचा मॅक्झिमम हा आजार वाढण्याचं कारण आहे रासायनिक खतं किंवा कीटकनाशकं, या सगळ्या गोष्टींमुळे ते आजार वाढत आहेत. अशा वेळी शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून सेंद्रिय शेतीसाठी आपण काही कामकाज करू शकतो का, म्हणजे त्याच्या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
याच्यात आता दोन पार्ट झाले, आपण बोलून गेले की रासायनिक शेती, विष विषाची शेती, त्याच्यामुळे आपले आजार, आपल्या आजाराला विविध कारणं आहेत. आता ते बोलायला गेलं तर शासनावर टीका होते, मी राजकीय टीका करत नाही, अर्थात कोणतेही सरकार असून कमी अधिक प्रमाणात ते चालूच राहतं. पहिला प्रकार, भारत देश असा आहे की सगळ्या प्रकारच्या जमिनी जगात ज्या आहेत त्या प्रकारच्या जमिनी भारतात आहेत. जगात जे वातावरण लो टेम्परेचर हाय टेम्परेचर असेल ते वातावरण भारतात आहे. आपल्याला जे पीक पाहिजे ते आपण पिकू शकतो. पण दुर्दैवाने असं झालेलं आहे आपलं, काही पिकं आपल्यामुळे अति जास्त झालेत, ते विकायचे कसे तो प्रश्न आहे. तो अगोदरचा प्रश्न आलाच, एम एस पी खरेदी करावी लागते, शासनाचं लोड वाढतं आहे अननेसेसरी. दुसरी बाब जर बघितली आपण तेलबिया आणि डाळवर्गीयमध्ये, तेलबिया आपण अगोदर जवळपास स्वयंपूर्ण होतो आणि आता आपल्याला जवळपास जेवढं तेलबिया तेल भारताला लागतं त्याच्यातलं सिक्स्टी पर्सेंट तेल आपल्याला आयात करावं लागतं आहे. दुर्दैव आहे, आपलं परकीय चलन पण जातं आहे आणि आयात पण होते, आणि आयातून आपल्या भाव कोलॅप्स झाल्यामुळे आपला शेतकरी मरतो पण. आणि तो डायव्हर कुठं होतो आहे, जिथं शासनाला अननेसेसरी लोड येतं आहे, तांदूळ गहू सांभाळणं वगैरे सगळे एम एस पी खरेदी करणं, तिथं लोड वाढतं आहे. आणि त्याच्यातलं दुर्दैव की पुढचं असं आहे की आपण जे तेल साठ टक्के आयात करतो त्याच्यातलं ऐंशी टक्के तेल हे पाम तेल आहे आणि मार्केटमध्ये पाम तेल म्हणून कुठंच विकलं जात नाही. मग शासन, आपण ग्राहक हा विचार करतो का की पाम तेल कुठं जातं आहे? शासनाने माझ्या माहितीप्रमाणे अठ्ठावीस ते तीस टक्केपर्यंत मिक्सिंगची परवानगी दिलेली आहे. मी शंभर टक्के नाही म्हणू शकत, पण मिक्सिंगची परवानगी आहे. आणि जर साठ टक्के तेल आयात होते, त्याच्यातलं ऐंशी टक्के पाम तेल आहे, तर तुम्ही किती ब्रँडेड तेल घेतलं तर नियर अबाउट अठ्ठेचाळीस टक्के तेल तुम्ही पाम तेल खातायत. आणि मेडिकलच्या म्हणण्यानुसार पाम तेल आपल्या आरोग्याला अहितकारक आहे. एका बाजूला आपलं परकीय चलन जातं आहे, आपल्या देशाचा शेतकरी झोपतो आहे, आपल्या नागरिकांचं आयोग आरोग्य खराब होतं आहे. म्हणजे अशा पद्धतीने चुकीचं धोरण झालं आणि अन्यसे शासनावर लोड गहू तांदूळचा एवढा वाढतो आहे का सर एम एस पी खरेदी करणं. आता पंजाब हरियाणामध्ये आंदोलन होतं, जर मार्केटला जरी इकडे बॅलन्स झालं, जर तेलबियाला भाव मिळू दिले, आयात नाही केलं, तेल भावाच्या तेलबियांचे भाव ऑफ होतील, त्याचे भाव ऑफ झाले तर लोक तिकडून डायव्हरून हे पिकं घेतील. हे पिकं शेतकरी का घेतील, त्याला ते पिकं घ्यायला परवडतील. तीच परिस्थिती कडधान्याची. आज आपण सगळं तूर वगैरे सगळं आयात करतोय, आपण स्वयंपूर्ण कडधान्यामध्ये आपण स्वयंपूर्ण होतो, तरी आपली परिस्थिती की आपण त्याच्यात आयात करतो, आपलं परकीय चलन जातं आहे, आरोग्य जातं आहे. तसंच आता जी एम पिका पिकांच्या बाबतीत म्हटलं जातं, म्हणजे जी एम पिकांच्या बाबतीत आपल्याला आयात चालते आणि आपल्याला इकडे परमिशन देत नाहीत. आता बी जी टूपर्यंत आहेत, बी जी थ्री परमिशन नाही, सोयाबीनमध्ये नाही, तुरीमध्ये नाही, त्यांचं तरी आपण स्वीकारत नाही. आणि का स्वीकारत नाही की ते आरोग्याला घातक आहे. आणि बाकी मात्र सोयाबीन बी जी एमचा पण आयात करतोय, सगळं आयात करतोय, ते खातोय.
बरोबर आहे.
तिथं सा शासनाला चालतं, आपल्याला चालतं, तिथं विरोध होत नाही. पण बाकी मात्र शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवण्याकरता जर जी एम टेक्निक वापरलं जात असेल त्याला विरोध होतो. जर जी एम टेक्निक आलं तर शेतकऱ्याचं उत्पादन निश्चित वाढणार, त्याला परवडेल. आज जे आपलं कापसाचं उत्पादन एकरी पंधरा वीस क्विंटलपर्यंत होतं, ते आता एकरी तीन चार पाच क्विंटलमुळे याच्यामुळे येऊन गेलेले आहे. आपण त्याच्यात आपलं त्याच्यात नुकसान होतं आहे. आणि आपण जे बोलून गेले, माझ्या माहितीप्रमाणे रासायनिक खतामुळे काही आपले आरोग्याचे वगैरे काही प्रश्न जवळपास निर्माण नाही होत. फक्त प्रश्न असा येतो, अगोदर जो बोलून गेलो मी, सेंद्रिय कर्ब कमी असल्यामुळे आपण दिलेली रा रासायनिक खतं हे उपलब्ध होत नाही, ते जमिनीत पडून राहतात, त्याच्यामुळे थोडीशी ती अडचण येते. पण ते जर उपलब्ध झाले तर ती अडचण येणार नाही. पण उलटं चालू आहे आता सेंद्रिय कर्ब, सेंद्रिय कर्बामुळे सेंद्रिय शेती करायची तर तुम्हाला सेंद्रिय कर्ब वाढायला पर्याय नाही. आणि सेंद्रिय शेती आली तेवढं निश्चित शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी होईल आणि दोन तीन वर्षानंतर त्याचं सेंद्रियचं उत्पादन पण वाढेल. फक्त त्याच्यामध्ये अडचण मेन एकच आहे, ग्राहकाला सेंद्रिय लागणार आहे, पण त्या ग्राहकाला हे माहिती नाही की सेंद्रिय खरोखर कोण पिकवतं आहे, आणि जो सेंद्रिय शेती पिकवतो त्याला माहिती नाही कोणाला तर माझं सेंद्रिय लागणार आहे. उलट त्याच्यात मधले जे दलाल आहे हे सेंद्रिय नसून ते सेंद्रिय म्हणून विक्री करतात, जास्त पैसे घेतात. इकडे ग्राहकाची फसवणूक होते आणि जो खरं सेंद्रिय पिकवतोय त्याचा सेंद्रिय माल चांगला शेतमाल कोणीच घेत नाही. अशी विरोधाभास परिस्थिती. याच्याकरता आमचं एक मोरपाचं संघटन आहे, त्याचं राज्यस्तरीय मी एक संचालक आहे, ते त्याविषयी प्रयत्न करतात, पण ते राज्यस्तरीय त्या हिशोबाने ते अपूर्ण पडत आहेत. एक मोठाले मॉल पुण्याला मुंबईत सुरू केलेले आहेत, पण तरी आपल्या लोकसंख्येच्या मानाने ते फार कमी पडतं आहे. हे जर मोठ्या प्रमाणात शासकीय मदतीने आता चांगली बाब झाली, केंद्र सरकारने एक सेंद्रिय शेतीकरता चांगलं धोरण आणलेलं आहे, गटांमार्फत सेंद्रिय शेती करणं, त्याचं मार्केटिंग करणं, त्याचे एफ पी ओ तयार करणं आणि त्याच्याकरता काही अनुदान पण देणं, ते जर सक्सेस झालं तर आपलं त्या बाबतीत भवितव्य अतिशय चांगलं राहील. दुर्दैवाने असं म्हणावं लागतं, एक वीस वर्षापूर्वी भारतात सगळ्यात जास्त सेंद्रिय शेतमाल पिकवणारा धुळे जिल्हा होता, याचा आपल्या धुळे जिल्ह्याला पारितोषिक पण मिळालं होतं. आणि आज जर बघितलं सेंद्रिय शेतीच्या बाबतीत आपण स्कॅटर कुठं कोणत्या गावात तरी कधी दोन चार दहा एकर पाच पाच पंचवीस एकर करतायत, पण असं लार्ज स्केलला आपलं सेंद्रिय शेती धुळ्यामध्ये होत नाही, हे आपलं दुर्दैव आहे. आणि आपण राज्य जिल्ह्या देशात प्रथम होतो. तर सेंद्रिय शेती जर आली आणि प्रायोगिक पद्धतीने जर आली, म्हणजे पहिल्याने विद्यापीठ पातळीवर त्याचे प्रयोग केले जायला पाहिजे आणि त्याच्यामधून काय फायदा आहे ते विद्यापीठाने सांगावं आणि मग त्या पद्धतीने सेंद्रिय शेती करावी. याचं उठसूट कोणतरी सांगायचं हे करा. आणि उलट असं झालं आहे, सेंद्रिय शेती चांगली म्हटल्यानंतर काही कंपन्या सेंद्रिय प्रॉडक्ट आणता येतात, त्याच्या किमती एवढ्या ती रासायनिक चांगलं म्हणायची पाणी येते. आणि त्याच्यात त्यांची पद्धत कशी आहे की रासायनिकच त्याच्यात देतात, फक्त सेंद्रिय म्हणून ब्रँडिंग म्हणून विकतात. म्हणजे आपलं फक्त समाधान मी सेंद्रिय करतोय, पण जो त्याचा यूज करतो तो रासायनिकच आहे. म्हणजे या बाबी टाळायला पाहिजे. जर त्याचं उत्पादन कर, ते त्याला लागणारी निविष्ठा त्याला स्वतः तयार करण्याकरता त्याला प्रोत्साहन द्या. मार्केटमधून त्याला घ्यायची गरज नको पाहिजे, त्याच्या स्वतःच्या निविष्ठा पाहिजे.
शेतकरी स्वतःची बियाणं तयार करून आणि त्याच्या माध्यमातून सेंद्रिय शेती चांगल्या पद्धतीने करू शकतो.
करू शकतो.
Yes sir. Sir, आता केंद्र सरकारने आपण मागे काही वर्षापासून दहा हजार फार्मर प्रोड्युसर कंपनी रजिस्टर करण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं होतं. त्या अंतर्गत प्रत्येक तालुक्याला जवळपास काही शेतकरी उत्पादक कंपन्यांची नोंदणी झालेली आहे. तसेच इतर काही शासकीय योजनांच्या माध्यमातून सुद्धा शेतकरी उत्पादक उत्पादक कंपन्यांची नोंदणी होते. तर अशा वेळी या शेतकरी उत्पादक कंपन्यांचं भवितव्य काय असेल? म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने या शेतकरी उत्पादक कंपन्यांची नोंदणी होते आहे, तर त्यांचं भविष्य काय असेल?
मी याचं सकारात्मक पण बोलतो आणि त्याचं नकारात्मक बोलतो. सकारात्मक असं आहे की दहा हजार कंपन्या ज्या रजिस्टर केल्या गेल्या त्याला केंद्र शासनाचा सपोर्ट आहे आणि तो प्रत्यक्ष आहे. असं नाही की कधी ते देऊन टाकतील आणि मग ते तुम्ही करायला सांगतील, असं नाही. तुमची स्टेप जशी वाढतील त्याच्याप्रमाणे ते अनुदान किंवा सपोर्ट ते आपल्याला सपोर्ट करत जातील. पण तुम्ही जर चालणार नाहीत, पडणार नाहीत तर शासनाचा सपोर्ट ते तो संपून जाईल. त्याच्यामुळे त्या कंपन्यांचं भवितव्य चांगलं आहे. पण दुसऱ्या बाजूला जर बघितलं, आता कधी स्कीमा येत आहेत, ते येत आहेत म्हणून बहुतेक आता पेव फुटलेले, त्याच्यात तर काही आता जे व्यापारी आहेत ते वर्ग पण उतरत आहेत, काही राजकीय लोकं उतरत आहेत, त्यांचा शासनाचा गैरफायदा घ्यायचा त्यांचा उद्देश आहे. आणि मी जे आता फिरतो त्याच्यात मला असं लक्षात यायला, शासन आता बोलताना बोलतं पण धोरण आखताना शेतकरी उत्पादक कंपनीच्या विरोधात धोरण आखतं. मी तर केंद्र सरकारकडे एका विषयाकरता आम्ही आमचं एक शिष्टमंडळ गेलो होतं, कन्सर्न कमिशनर त्यांच्यापुढे आमचा प्रश्न होता. राज्यातून राज्याचं प्रतिनिधिमंडळ गेल्यानंतर त्यांनी या बसा हा शब्दही बोलले नाहीत. आम्ही अर्धा तास त्यांच्यापुढे उभा होतो आणि आमचे प्रश्न मांडत होतो. त्याने ते हे सांगितलं, आपको किसने बोला तुम एफ पी ओ निकालो. हमने बोला मोदी जी एक दस हज़ार वो कंपनी में आपकी कंपनी है क्या, उसको हम सपोर्ट करेंगे, दूसरों को हम सपोर्ट नहीं करेंगे. हिचा सपोर्टचा विषय नव्हता, त्यांचं जे निगेटिव्ह निर्णय घेतला होता तो पॉझिटिव्ह करायचा होता फक्त. तरीसुद्धा जर असे अधिकारी बसले असतील आणि जर अशा पद्धतीने निगेटिव्ह जर केलं जात असेल तर ही शेतकरी उत्पादक कंपनीची मोठ्या प्रमाणे फसवणूक आहेत. आणि असे अधिकारी आता मला काही काही ठिकाणी वरिष्ठ अधिकारी दिसायला लागले, ते धोरण आखताना एवढं चुकीचं आखतात की त्याचा परिणाम वाईट होतो. आता मी याच्या बाबतीत मागील वर्षी आता आपलं याचं वर्ष घोषित केलं गेलं, तुम आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष, त्याच्यामुळे त्याचं बियाणं जास्त तयार व्हावं आणि त्याच्यापासून जास्त उत्पादन यावं, शेतकऱ्यांना ते ग्राहकांना ते मिळावं, असं केंद्र शासनाचं राज्य सरकारचं धोरण होतं. त्या अंतर्गत राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत त्यांनी आम्हाला टार्गेट दिलं की पुढच्या वेळेस तुम्ही रब्बी ज्वारी म्हणजे दादर किती उत्पादन करायची, तर राज्याला लागणार होतं पंच्याऐंशी हजार क्विंटल. म्हणजे आम्हाला सांगितलं की नाही एवढं लागणार आहे, एवढं करूच शकत नाही आपण. प्रत्यक्षात महाबी एन एस सी सगळ्या आमची उत्पादक कंपनी जेमतेम तीस बत्तीस हजार क्विंटलला आम्ही पोचलो, म्हणजे एवढं लागणार आहे तेवढं पण पूर्ण झालं नाही.
पूर्ण नाही झालं.
आम्हाला जर सांगितलं तरी आम्ही पूर्ण नाही करू शकलो.
पण ज्यावेळेस ते डिस्ट्रीब्युशन किंवा ते योजनेचा लाभ द्यायची पाळी आली, एवढं लागणार आहे, एवढं आम्हाला पत्र दिलं आहे, आम्ही दिलेलं आहे, तरीसुद्धा राज्य शासनाने हेतू पुरस्कार आमचं बियाणं घेतलं नाही, पात्र असल्यावर, योग्य असल्यावर, सर्टिफाय असल्यावर सुद्धा.
ते
मग त्याच्यामुळे काय होतं, त्यांनी सांगितल्यामुळे आपण उत्पादन वाढ वाढवलं, आपलं उत्पादन खर्च येऊन गेला आणि त्याचं मार्केटिंग नाही झालं, तर ती कंपनी पुढे दोन तीन वर्ष त्याचा लॉस सहन नाही करू शकत. याच्यामुळे जो सक्षम असेल तो पुढे जाईल, बाकीचे तिथंच थांबून जातील. त्याच्यामुळे शासनाचं धोरण जे फिक्स असेल तुम्ही दोन चार पाच वर्ष ते कंटिन्यू ठेवा, तुम्हाला बदलायचं तुम्ही पूर्वसूचना द्या. पण याच्यामुळे शासन अशा पद्धतीने जर फसवणूक करत असेल तर शेतकरी उत्पादक कंपन्या पुढे जाऊ शकत नाही. आणि हे धोरण ठरवणे दुर्दैवाने वरिष्ठ आहेत, त्यांना कोणी बोलू शकत नाही.
आणि आता जर आपण बघितलं की शासनाच्या बाबतीवर पण शेतकरी उत्पादक कंपनीच्या बाबतीमध्ये फिक्स असं निश्चित असं धोरण नाही आहे. आणि असं असताना आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर शेतकरी उत्पादक कंपन्या नोंदणी होतात आणि व्यावसायिक पातळीवर सुद्धा त्या अपयशी ठरतात. तर या अपयशाच्या मागे काय कारण असू शकतात?
अपयशाचं महत्त्वाचं कारण एकच आहे, तो पहिली गोष्ट आर्थिक सक्षम राहत नाही. तो फक्त मला साठ टक्के पन्नास टक्के अनुदान मिळतं आहे, तीन साडेतीन कोटीचा प्रोजेक्ट करतो आहे, स्मार्ट योजना आहे, मला त्याच्यातलं दोन कोटी मिळणार आहे, त्या कोटी कोटी बघून तो करतो. जशी योजना स्मार्टची आली त्यावेळेस मी गव्हर्नमेंटला पण सजेस्ट केलं, तर काही त्यांनी ॲक्सेप्ट केलं. त्यावेळेस मी चार पाच गोष्टी सजेस्ट केल्या, त्याच्यात काही झाल्या. पहिलं सजेशन असं की माझी आर्थिक परिस्थिती बघितल्यानंतर नुसार तुम्ही मला स्कीम द्या. माझी जर आर्थिक परिस्थिती, माझी मीन्स माझी एफ पी ओची कंपनी, एफ पी सी आर्थिक परिस्थिती जर नसेल आणि त्याला तुम्ही जर दोन कोटी अनुदान देण्याची योजना आणली तर तुमचं अनुदान बी वाया जाईल आणि माझा घरचा खर्चही वाया जाईल, उलट माझं नुकसान होणार आहे. त्याच्यामुळे ते स्टेप बाय स्टेप द्या. नवीन कंपनी असेल त्याला एक लहान योजना द्या, काहीतरी एक दहा वीस लाखाची द्या, तो चांगला असेल तर त्याला पुढे रन चांगला झाला तर अजून पुढच्या टप्प्यात त्याला पुढे द्या, पण मोठं एकदम काही देऊ नका. नंतर त्याला कर्जाची अडचण येते, ते येते, तुम्ही कोणत्या तरी बँकेशी टाईप करा, त्या पद्धतीने त्यांना हे करा. आर्थिक अडचणीमुळे, कारण ज्यावेळेस त्याचं सक्सेस तो घरून पैसा खर्च करतो, एफ पी सी खर्च करतो आणि पुढे त्याला भांडवल राहत नाही किंवा त्याला व्यावसायिक ज्ञान राहत नाही, त्याच्यामुळे तो रन नाही करू शकत. या म्हणजे एक पहिली गोष्ट ते आर्थिक सक्षम, आणि दुसरी बाब शेतकऱ्यांना व्यावसायिकतेचा अनुभव काहीच राहत नाही, मार्केटिंग कसं करावं, ग्राहक कसे जोडावे याचा त्याचा पूर्व अनुभव काहीच राहत नाही, त्याच्यामुळे ती सगळ्यात मोठी अडचण येते. याच्याकरता मी अगोदरच बोलून गेलो, याच्याकरता त्याला व्यावसायिकतेचं कसं प्रशिक्षण दिलं जाईल याचा जर विचार केला तर ते चांगलं होईल. जर ती कंपनी चांगली रन झाली तर त्याला एम बी एसारख्या मार्केटिंगमध्ये काम करणारा कर्मचारी तो ठेवू शकेल, पण ज्यावेळेस लहान स्वरूप असतं त्याला तो कर्मचारी ठेवणं परवडत नाही. त्याच्यामुळे त्याला सुरुवातीलाच की जो तो व्यवसाय करणार आहे त्याचं व्यावसायिकतेचं त्याला कसं ट्रेनिंग दिलं जाईल याचा विचार शासनाने करायला पाहिजे.
जे शेतकरी उत्पादक कंपन्यांना जर व्यावसायिक ट्रेनिंग देण्यात आले तर शेतकरी उत्पादक कंपन्यांचं अपयशी होण्याचं जे प्रमाण आहे ते निश्चितच कमी होऊ शकतं.
निश्चितच कमी होईल. आणि तिसरं एक कारण आहे अपयशी व्हायचं. मी आता जे व्यवसायात उतरलो किंवा ज्याच्यात जायचं होतं त्याचा ज्यावेळेस मी अभ्यास केला त्यावेळेस तुम्हाला ओपन मार्केटला जायला तुम्हाला कॉम्पिटिशनला जावं लागतं.
कॉम्पिटिशनमध्ये आपण दोन गोष्टींनी टिकत नाही. पहिली बाब अशी असते की जे ऑलरेडी तिथं स्थापित आहेत, त्यांचं भांडवल आहे, त्यांचं मार्केटिंग आहे, त्यांचं व्यावसायिकता आहे, सगळं काही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब, सगळ्यांचं दुर्लक्ष आहे कोणत्याही विक्री व्यवस्थेमध्ये. जसं मी अगोदर बियाण्याचं बोलून गेलो, प्रत्येक याच्यात बोगसपणा आहे. जो क्वालिटी कमी करेल फक्त त्याचं मार्केटिंग चांगलं आणि ब्रँडिंग चांगलं, पण माल काय विकतोय त्याच्यात त्याने जर कधी बोगसपणा केला तर त्याला त्या उत्पादन खर्च त्याचा कमी होतो, तो मार्केटमध्ये टिकतो. आणि शेतकरी म्हणून आपण जातो तर आपलं शेतकरी बाकी काही असो पण त्याचं माइंड चांगलं असतं, आपण ग्राहकाला द्यायचं चांगलं द्यायचं, त्याच्यामुळे त्याला बोगस करणं पटत नाही किंवा त्याला माहिती पण राहत नाही, त्याच्यामुळे तो टिकत नाही. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न इकडे जे स्थापित आहेत त्यांच्या विरोधात जाऊन आपल्याला मार्केट टिकणं हे फार मोठ्या अडचणीचं आहे. हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे. त्याच्याकरता तो कसा टिकेल याच्याकरता व्यावसायिकचं त्याला प्रशिक्षण आणि त्याला काहीतरी सपोर्ट शासनाचा, त्याला मार्केटिंगला कसं त्याला प्रायोरिटी दिली जाईल. त्याला फायद्याचा असं आहे की शेतकऱ्याचा माल कोणी जर ग्राहक घ्यायला गेलं त्याचा याचा दृष्टिकोन असतो की शेतकऱ्याचा माल चांगला असेल, त्याचा फायदा घेऊन जर मार्केटिंग झालं तर चांगलं राहील.